मला आता जाणून घ्यायचं आहे की मिलेनियल्समध्ये जसं तुम्ही म्हणालात की ऑफकोर्स त्यांनी बघितलेलं आहे सगळं यापूर्वी. पण नातं आणि त्याच्याबद्दलचा समज मिलेनियल्सला तितकाच छान समजलेला आहे का? नात्याची व्याख्या काय आहे त्यांच्यासाठी आणि तेवढंच वजन आहे का अजूनही या शब्दाचं?
I think उथळपणाला खळखळाट फार. त्यामुळे आता इतक्या टर्मिनॉलॉजी झाल्या, तर ओव्हर नॉलेज आल्यामुळे कन्फ्युजन आहे आणि त्याचा शिकार मिलेनियल्स बनलेत आणि जेनझी तर ऑलरेडी बनत आहे.
वा.
म्हणजे we were the safest generation.
काहीच एक्स्ट्रा नॉलेज.
जनरेशन एक्स, हा बावळट पिढी, बावळट पिढी, which is good, okay. अज्ञानात सुख आहे.
करेक्ट.
पण ज्ञानामध्ये विजडम आहे, पण अतिज्ञानामध्ये कन्फ्युजन आलं नाही का तुमच्या वाट्याला? त्यामुळे तुम्ही सगळंच कॉपी पेस्टेड करण्याच्या नादामध्ये तुम्ही इतकी टर्मिनॉलॉजी आणली की जिथे नव्हतं तेही तुमच्या ज्ञानात भर पडायला लागलं.
ॲब्सोल्युटली.
आणि ज्याची गरजच नाहीये.
हं, हं, हं. हो, तेच झालं. म्हणजे आता जसं नातं या शब्दाला बऱ्याच नव्या टर्मिनॉलॉजीजने <laughs> रिप्लेस केलेलं आहे.
करेक्ट.
तर त्यामध्ये आता नवीन ऐकायला मिळतात ते म्हणजे हुकअप, सिच्युएशनशिप्स, हे नेमके काय आहेत?
बरंच कमी आहे, तर याच्याही पेक्षा अजूनही आहे.
काय काय आहे प्लीज सांगा.
पण see, hookup is only for physically getting intimate, simple. फक्त फिजिकल प्लेजर हवाय म्हणूनच हुकअप करतात. That is what the definition of hookup is. ठीक आहे, ज्याच्यामध्ये इमोशन्स नाही पाहिजे. पण आपलं कल्चर ते सांगतं का? भारतीय त्यासाठी तयार आहे का? आधी पहिला कॉपी पेस्ट करताना हे बघा की आपण त्या ढाच्यातले आहोत का, त्या साच्यामधले आहोत का, हे आपल्याला पचणारे रुचणारे का आणि वळणारे का?
बरोबर.
मग जर का नाही वळणारे तर त्या रस्त्याला का जा? नंबर 1 ते ठीक आहे, आपल्याला एक ट्रेंडी मॉडर्निझम म्हणून आपण ते कॉपी पेस्ट केलं. आता हुकअपचा हा एक मुद्दा झाला, ठीक आहे. पण त्याच्याबरोबर बॉडीजना मेमरी असतात. जेव्हा तुम्ही रिप्लेस करता, फक्त हुकअप करता तुमचे पार्टनर्स, त्यावेळेला कुठे ना कुठेतरी त्या मेमरीज तुमच्याबरोबर तुम्ही कॅरी करणार आहात. आज तुम्ही 4 पार्टनर्स बरोबर बेड पार्टनर्स तुम्ही चेंज केलेत सपोज फॉर एक्झाम्पल, तर त्याचे कुठे ना कुठेतरी मागे त्याचं कन्फ्युजन तुम्ही तुमच्याबरोबर कॅरी करणार आहात. अननोईंगली इमोशन्स येणार आहेत, अननोईंगली ऑरा येणार आहे, unknowingly body memories exchange होणार आहे. हे आपल्याला दिसत नाही पण ते होतात. त्यामुळे जर एखादा पार्टनर त्याच्यामधला इमोशनल राहिला, तो कन्फ्युजनमध्ये राहतो की अरे हे माझं प्रेम होतं, पण समोरच्यासाठी मात्र हे फक्त कॅज्युअल हुकअप होता.
आणि मग he or she will start blaming them. शी, उगीच चूक केली वाटतं. मग त्या गिल्टमध्ये राहणार. हे सगळे कॉन्सिक्वेन्सेस आहे आणि ते येणार. म्हणजे परिणामाचे म्हणजे परिणाम दुष्परिणाम दोन्ही होणार. आता हे जेव्हा वेस्टर्न कंट्रीज ऑलरेडी त्याचा दुष्परिणाम भोगतायत, ते तुम्हाला कशाला सांगतील? पण आपण पायावर धोंडा मारून घेतल्याप्रमाणे हे सगळं ब्लाइंडली फॉलो करतोय आणि त्याच्या दुष्परिणामांना सुद्धा म्हणतोय, अरे बघ केवढं काय, आणि त्याच्यातनं मेंटल हेल्थ किंवा ला अफेक्ट होऊन तोही कुठेतरी त्याचाही बाजार मांडतोय का काय, असा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे सगळेच बिझनेस झाले नाही का?
सगळे कव्हर झाले त्याच्यामध्ये.
सगळे कव्हर झाले. हे सगळं सॉर्ट आउट करा ना, सोल्युशन करा. माझं म्हणणं आहे, नात्यामध्ये भांडणं, म्हणजे काय म्हणता येईल, मत, आर्ग्युमेंट्स हे सगळं होणार आहे. It is normal. पूर्वी नव्हतं का होत? आताही होणार आहे आणि त्याच्याही पुढे होईल. Just learn how to deal with it. Simple. Situationship घे किंवा त्याच्यानंतर टेक्स्टेशनशिप घे, घोस्टिंग घे, सो मेनी टर्मिनॉलॉजीज आता. पण ह्या गोष्टींना तुम्ही प्रिपेअर्ड नाही आहात, तर तुम्ही त्या रस्त्याला जाताय कशाला? आणि जाताय तर ते तेवढ्यापुरतं घ्या, मनाला वगैरे छेद वगैरे नका पाडून घेऊ. काळजाचं काळीज कसं तुमचं असं धडकतं वगैरे ना, एवढं नका अफेक्ट करून घेऊ, कारण it is going to affect your mental peace.
हं,
So take it lightly, take it casually.